सध्या एक वाक्य फारच गाजतंय, ते म्हणजे मराठ्यांनी उभा देश सांभाळायचाय, आरक्षण कुठलं काढलं? हे वाक्य बोलणारे म्हणजे संभाजीराव भिडे. ओळख काय तर महाराष्ट्रातल्या लाखो शिवप्रेमींचं श्रद्धास्थान. कार्य काय तर महाराष्ट्रातल्या तरुणांमध्ये शिवप्रेम रुजवणं. पण शिवप्रेमींच्या गळ्यातलं ताईत असलेल्या ह्या माणसाची कहाणी आहे तरी काय, चला जाणून घेऊया. 1934 साली जन्म झालेले संभाजी भिडे मूळचे सांगलीचे. साताऱ्यातल्या वारुगड किल्ल्याचे वंश परंपरागत सबनीस. त्यामुळे जन्मापासूनच शिवछत्रपतींच्या विचाराचे ते पायी. सांगलीत भिडे गुरुजींचं वास्तव्य आहे. सांगलीतल्या गाव भागात असलेलं अत्यंत साधं घर म्हणजे त्यांचंच. पण ह्याच घरातून संभाजी भिडे गुरुजींनी शिवप्रेमी तरुणांची फौज निर्माण केली. पण इतकी साधी राहणी असलेला हा माणूस शिवप्रेमी तरुणांचं श्रद्धास्थान कसा बनला? साधं धोतर, पांढरा ढगाळ शर्ट आणि कायम अनवाणी. भिडे गुरुजींनी अख्खा महाराष्ट्र अनवाणीच पालथा घातला आणि त्याचं मुख्य कारण होतं गडकोट संवर्धन. धरणी ही माता आहे, त्यामुळे त्या धरणीवर मी चप्पल घालून चालणार नाही, ही त्यांनी केलेली प्रतिज्ञा. कुठेही पोहोचण्यासाठी सायकल, महामंडळाची बस किंवा त्यांचे दोन पाय. दुर्गामाता दौड, गडकोट मोहीम याचे प्रणेते भिडे गुरुजीच. श्री शिवप्रतिष्ठानच्या झेंड्याखाली कधी काळी हाताच्या बोटावर मोजण्या इतके शिवप्रेमी घेऊन सुरू झालेल्या या मोहिमेत आता महाराष्ट्रभरातले हजारो शिवप्रेमी सामील झाले आहेत. भल्या पहाटे 150 सूर्यनमस्कार, 150 जौर आणि 150 दंड बैठक, सर्वांग व्यायाम ही त्यांच्या दिवसाची सुरुवात. संभाजी भिडे यांची आजवर महाराष्ट्रात अनेक व्याख्याने झाली आहेत. त्यांच्या वक्तृत्वामुळे हजारो तरुण त्यांचे अनुयायी झाले. शिवाय धर्मवीर संभाजी महाराज बलिदान मास, दुर्गामाता दौड, धारातीर्थ यात्रा आणि शिवराज्याभिषेक दिन यामुळे त्यांच्या फौजेत भरच पडत गेली. पण बरेच जणांना माहीत नसेल की संभाजी भिडे गुरुजी हे उच्च विद्याविभूषित आहेत. अणुविज्ञान शाखेत त्यांनी MSc तर केलीच आहे, शिवाय त्या विषयात त्यांना सुवर्ण पदकही मिळालं आहे. भिडे गुरुजी अनेक वर्षापासून संघाचे स्वयंसेवक होते. पण काही वादामुळे भिडे गुरुजींनी 1980 साली संघाचा निरोप घेतला आणि 1984 साली प्रतिसंघ स्थापन श्री शिवप्रतिष्ठानची स्थापना केली. संघाच्या संचलनाला पर्याय म्हणून दुर्गा माता दौड सुरू झाली. त्याला तरुणांचा उदंड प्रतिसाद मिळाला आणि तेथूनच भिडे गुरुजींची लोकप्रियता शिखरावर पोहोचली.